जुन्नर तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील आंबोली या गावातील सर्व महिलांनी देवराम लांडे यांची प्रकृती लवकर बरी व्हावी यासाठी आरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील शेकडो महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी सर्व महिला यांनी देवराम लांडे यांच्या भोवती चुकी नसताना देखील राजकारण केले गेले, त्याचे उत्तर येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांना भरघोस मतांनी निवडून आणून देऊ दिले जाईल असे यावेळी सांगितले. तसेच आमचे संपूर्ण आंबोली गाव देवराम लांडे यांच्या प्र- प्रचारासाठी बाहेर पडणार असल्याचे तंटामुक्ती अध्यक्ष सखाराम काठे साहेब यांनी सांगितले. देवराम लांडे यांना अटक झाल्यापासून ते जामीन होईपर्यंत आंबोली गावातील शेकडो महिला या जुन्नर कोर्ट व पोलीस स्टेशनच्या आवारात दररोज हजेरी लावायच्या. आंबोली गाव हे देवराम लांडे यांच्यावर नितांत प्रेम करणारे गाव आहे. आदिवासी वादळ न्यूज नेटवर्क, आंबोली.
हॅलो, हे पहा, कोणी जेवण करायला लागतील त्यांनी वर शाळेपाशी जेवण जेवणासाठी जायचंय. ही शेवटची पंगत आहे. जे कोणी जेवायचं राहिलं असेल त्यांनी शाळेपाशी जेवणासाठी जायचंय.
त्यांचं आपल्या नवरात्र उत्सवाच्या मंडळाच्या वतीनं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते आपल्या या ठिकाणी सतत सुखदुःखामध्ये सहभागी होतात. त्यांना आपण पूर्णपणे साथ दिलेली आहे आणि इथून पुढेही अशीच साथ देऊ अशी मी सर्वांच्या वतीने अपेक्षा करतो. आणि त्याचप्रमाणे आजचा हा नवरात्रीचा होम यज्ञ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. प्रत्येक वेळेस या ठिकाणी आपल्याला देवराम शेठ लांडे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि ते इथून पुढेही करतील असे मी सर्वांच्या वतीनं त्यांना सर्वांच्या वतीनं मी त्यांना अभि अभिनंदन करतो. त्यांचं पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना आपण सर्वच मिळून भरपूर अशा लाख लाखाच्या शुभेच्छा देऊ आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं आणि समृद्धीचं.
ठिकाणी माननीय देवरामजी लांडे साहेब, जिल्हा परिषद अध्यक्ष, हे आमच्या छोट्याशा आदिवासी भागामधले, आज त्यांचं वय चाळीस एक असते, पण ते मला मला तर वाटते देवराम लांडे साहेब ह्या गावामध्ये पंधरा ते चौदा वर्षापूर्वी कुस्ती त्यांची अजूनपर्यंत होती. जिल्हा परिषद अध्यक्ष झाले तर त्यांनी कपडे काढलेले होते आणि त्यांच्या मागा संपूर्ण आमचा आंबोली गाव अजून तागायत आहे. बंधूंनो, आपल्याला नेता असा तर कसा असा देवराम साहेबांसारखा असावा.
आज आपला आदिवासी पक्षामध्ये कृष्ण मुंडे गेल्यापासून कोणता नेता झालाय? आज हे देवराम लांजी लांडे साहेब, आज त्यांना मंत्रीचा दर्जा होता. जिल्हा परिषद अध्यक्षामध्ये साधा सुधारणा त्या बारा का सहा दिला तर तो अध्यक्ष होता, मंत्री होता, राज्यमंत्री पद त्यांना, लाल दिवसची गाडी त्यांना होती. मी मुंबईवर आलो, देवराम लांडे साहेबांनी टीव्हीला पाहत होतो. अरे खरंच मला बेटा सखाराम लांडे माझा नातेवाईक होत, कोणी असो मी त्याच वाडीतून त्यांच्या दारावर पाणी पिल्याशिवाय जात नव्हतो. आज मा बहात्तर त्र्याहत्तर वर्षे, पण लांडे साहेबांना, देवराम लांडे साहेब आज एवढा जाईल हे आमच्या मनी स्वप्न होतं. पण आपलं गद्दार काय काय देतात, काय काय देतात. अरे आया बा रडू नका. त्यांनी मग नाही त्यांना ना साडी एक तोळा करून बहीण म्हणून आपली केली. बहिणी लाडक्या बहिणी त्याची आता तुमच्या पंचाला आहे. राम खोरानो याद राखा, जुन्नर तालुक्यामध्ये तुम्ही पण जातो म्हणत नाही का मी ना, तुमचा ताकद असेल ना तुम्ही पण जा. पंचवार्षिक एकटं जावा देवराम लांडे साहेबांच्या पाठीमागा हा आंबोली गाव शंभर टक्के फक्त मागे आता आमदार केला होता, तुने पुढे राहणार आणि आता आम्ही स्वतः प्रचारामध्ये उतरणार म्हणजे उतरणार. दोन्ही कुकारणार पटरबाग पिंजून करील आता आमच्या ठे शांताराम बालटी माझ्या गावकरी समज आम्ही सर्वच फिरणार. माझ्या आया बहिणी घेऊन आम्ही त्यांच्या माग राहणार. हे माझं शंभराच्या मी दहा वर्षे आता अकरा वर्ष तंटा मुक्ती अध्यक्ष या नात्याने मी ह्या माझ्या जमलेल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी शब्द देतो का देवराम लांडे साहेब जिल्हा परिषद एक नंबर एक नंबर नाही येणार. कोणी येऊ दे, किती येऊ दे कुत्री, मला विचारू दे काही नाही. देवराम साहेबांच्या माग आपला गाव शंभर आजूबाजूला आपण प्रचाराची फिरणार. धन्यवाद. माझी जिल्हा परिषद देवराम साहेब.
जे मार्गदर्शन केलं आमच्या बंधू भगिनी गावातील समस्त ग्रामस्थांना पटलेले आहे. हे अन्यायच आहे, या अन्यायाला वाचा फोडू आपण. आले दोन वर्ष आपल्या गंगाधराचे सरपंच कळपे साहेब आहेत, वारे साहेब आहेत, सर्वच या ठिकाणी पार आलेली मंडळी आहे. मी धन्यवाद देतो. लांडे साहेबांची तब्येत जरा खालावलेली आहे, तर त्यांच्यावरती जास्त त्रास देऊ नका. धन्यवाद.
आपल्या देवीच्या दर्शनासाठी देवराम शेठ लांडे आपल्या अध्यक्ष ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यांचं सर्व टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावा एवढी माझी नम्र विनंती. देवराम शेठ लांडे अध्यक्ष यांचा सत्कार प्रथम होतोय, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
दिवसांचे पारणे हो दिवसांचे पारणे, सप्तशीता जपा सप्तशीता जपा हमेश जोडी करणी हो, शरण शरणे नैवेद्यसी अर्पणी भोजनी हो अर्पणी भोजनी. आचार्य ब्राह्मणा आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करणी हो. उदो बोला उदो अंबा बाय माऊलीचा अंबा बाय माऊलीचा. उदो कार गरजती उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघेसी मोलगी हो निघेसी मोलगी. सिंहारूढ धरून शस्त्रे अंबाचा घेऊन गो. शुभ दिवसा राक्षस किती मारेल शेरणी हो मारेल शेरणी. विप्रा रामदासा विप्रा रामदासा आश्रय दिला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबा बाय माऊलीचा अंबा बाय माऊलीचा. उदो कार गरजती उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. बाहेर वंचित चरण डोळ्याला पाणी करतो तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन हवे वाळीन मने नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो तुम्ही हो विद्या तुम्ही तुम्ही हो तुम्ही हो सर्व देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना प्रसिद्धिं भाव करोमि यज्ञं सकल श्री नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवाय श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे, त्या त्या ठिकाणी निगरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ज्या ठिकाणी, ते ते लक्ष्मी तुमचे पाय धरणी. कैलास राणा शिवचंद्रमौळी, बलिष्ठ माता मुक्ती जळाली. अरण्य सिंधू दुःखाई, तुझवीन शंभो मज कोण तारी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. मिनेश्वर भगवान की जय. ढाकोबा महाराज की जय. लक्ष्मी माते की.